बूथचा कार्यकर्ता ते महापौर असा प्रवास करणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांना कुटुंबातून पैलवान असल्याचा वारसा आहे. त्यांना कुठला डाव कधी टाकायचा हे सर्व माहीत आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर राजकीय स्वार्थासाठी आखाडे बदलणारे पैलवान टिकणार नाहीत, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गुरुवारी बालगंधर्व रंगमंदिरात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यसभा खासदार प्राध्यापिका मेधा कुलकर्णी, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार माधुरी मिसाळ, आमदार सुनील टिंगरे, आमदार सिद्धार्थ शिरोळे, आमदार सुनील कांबळे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, अहंकारामुळे मधल्या काळात भाजप शिवसेना युती तुटली होती. मात्र आम्ही अहंकाराला बाजूला करून पुन्हा ही युती जोडली. त्यानंतर अजितदादांनी युती भक्कम केली. आता मनसेनेही पाठिंबा दिला आहे. संपूर्ण देशात मोदी लाट असून मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचे हे लोकांनी ठरवले आहे. गेल्या 50-60 वर्षात काँग्रेसला जे जमलं नाही ते 10 वर्षात मोदींनी केलं आहे. आज जगात भारताची मान मोदींमुळे उंचावली असल्याचं त्यांनी म्हटलं. अजित पवार म्हणाले, नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांच्या मनात मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणे हेच आहे. संविधान बदलणार हे धादांत खोटे आहे. नेहरूंपासून आजवर अनेक वेळा घटनेत बदल करण्यात आला, हे आपण लोकांना सांगितले पाहिजेत. तुमच्या माझ्या घरचे लग्न नाही, त्यामुळे स्थानिक पातळीवरील रुसवे फुगवे दूर करून आपण विरोधकांना धूळ चारायची आहे. ही निवडणूक विधानसभेची रंगीत तालीम असल्याचं त्यांनी म्हटलं. माझा फोटो लहान वापरला, माझे नाव टाकले नाही, मला निरोप मिळालेला नाही असे म्हणून नाराज झालेल्या कार्यकर्त्यांमुळेच महायुतीचा उमेदवार पडेल. महायुतीचा कार्यकर्ता निष्क्रिय झाला तरच आपला पराभव होईल. त्यामुळे आपण आपली ताकद वापरणे गरजेचे आहे, अन्यथा आपल्या उमेदवाराचा पराभव होणार नाही. मोदींनी केलेले काम, कोविडमध्ये आपल्या उमेदवारांनी केलेले काम यावर आपण निवडणूक जिंकू शकतो, असे मत यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे, मेधा कुलकर्णी, मुरलीधर मोहोळ, दीपक मानकर, धीरज घाटे, नाना भानगिरे, संजय सोनवणे आदींनी मनोगत व्यक्त केलं.
म्हणजे मुरली आणि आपले चारही उमेदवार रेकॉर्ड ब्रेकने विजयी होतील अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. कारण जेव्हा कार्यकर्ता चार्ज होतो, हे आपल्या महायुतीचं वैशिष्ट्य आहे. महायुतीमध्ये आपल्या शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI, Rasap अनेक आपले मित्रपक्ष आहे.
आणि सगळी ताकद जी आहे ही लोकसभा जिंकण्याच्या उद्देशाने कामाला लागलेली आहे. आणि एक वातावरण सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतंय, एक महायुतीचं वातावरण आपण पाहतोय.
चारच्या निवडणुका करत असताना पुणे जिल्हा महाराष्ट्रामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. पुण्याला एक वेगळ्या प्रकारची पार्श्वभूमी आहे. पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देशाचा आणि राज्याचा एक वेगळा आगळा आहे. अशा वेळेस आपल्या सर्व महायुतीच्या, मग भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI घटक असतील, रासप असेल, सगळ्याच सहकाऱ्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, स्थानिक पातळीचे रुसवे फुगवे दूर करून आपल्या सर्वांना आता एकत्र येऊन विरोधकांना निवडणुकीच्या निमित्तानं धूळ चारण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. निवडणुकीत कार्यकर्ता सर्वात महत्वाचा, लोकांच्या पर्यंत जाणं आणि केंद्र, राज्य, आमदार, खासदार यांचं काम लोकांच्या पर्यंत नेणं. गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या भारताने कशा प्रकारची घोडदौड केलेली आहे हे पण आपल्याला लोकांना, मतदारांना सांगावं लागेल. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या लोकांची, मतदारांची शॉर्ट मेमरी असते आणि त्याच्यामुळं महत्वाच्या गोष्टी नीटपर्यंत समजून सांगणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कार्यकर्त्यांना बळ देणं ही आम्हा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांची जबाबदारी ही देखील सर्वांनी समजून घेतली पाहिजे. लोकसभा निवडणुकीच्या साठी महायुतीच्या सर्व पक्षातील स्थानिक मतदारसंघातील नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागात एकत्रपणे आपल्या चारही उमेदवारांच्या विजयासाठी काम करणं अतिशय आवश्यक आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही 7 मेला आहे. बाकीच्या आपल्या मावळ, शिरूर आणि पुण्याची लोकसभेचं मतदान हे 13 मेला आहे आणि त्यामुळं मधी अंतर देखील बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळं आपण गहाळ राहता कामा नये. त्याच्याकरता एक एक दिवस महत्वाचा आहे. मला बोलवलंच नाही, आमच्या नेत्याचा फोटोच नव्हता, आम्हाला विचारलंच नाही. मित्रांनो, हे तुमच्या माझ्या घरचं लग्न नाहीये. इथं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला 5 महिन्यांनी पुन्हा एकनाथरावजी, देवेंद्रजी, मी आणि आम्ही सगळे महायुतीचे घटक हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जाणार आहोत. त्याच्या आधीची ही रंगीत तालीम आहे. त्यामुळं कुठंही आपण घाळ राहता कामा नये हे मला तुम्हाला सारखं सारखं सांगावंसं वाटतं.
काम करत असताना ही लोकसभेची निवडणूक देशाच्या आणि राज्याच्या राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाची अशा प्रकारची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला पुढचं पण महत्वाचं काम पुन्हा राज्य महायुतीचं त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. म्हणून पण कुणी गाळ राहू नका. त्याचं कारण मगाशी नीलमताईंनी सांगितलं की बऱ्याचशा सुट्ट्या आलेल्या आहेत आणि त्या सुट्ट्या आलेल्या असल्यामुळं बरेच जण बाहेरगावी जातात. त्यांना वाटतं की आपण कुटुंबांनी नाही मतदान केलं तर असा काय फरक पडणार आहे. बाबांनो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे, जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्याचा आदर करणं, 5 वर्षामध्ये देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याकरता ही निवडणूक महत्वाची समजून मतदान करणं आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्रातनं, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातनं, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातनं 48च्या 48 जागा पहिल्या टप्प्यात विदर्भातील प्रचार जोराने सुरू झालाय. पंतप्रधानांच्या 2 सभा झाल्यात, मुख्यमंत्री त्या सभेला हजर होते, आज गृहमंत्री आहेत. कदाचित शंका येईल की देवेंद्र फडणवीस साहेब कसे स्टेजवर नाही आहेत, परंतु अमित शहा विदर्भात आलेले असल्यामुळं आमच्या तिघांच्यापैकी एक तरी तिथं त्यांच्या सभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं देवेंद्रजी येऊ शकले नव्हते, नाही त्यांना यायचं होतं, पण अशा काही ना काही गोष्टीतनं विपर्यास केला जातो आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण केल्या जातात. कृपा करून कार्यकर्त्यांनी ह्याही गोष्टीची नोंद घेतली पाहिजे.